नंतर आमच्या साहेबाची बाईट घेतली घेतली का सांगितली ना, नंतर मला
श्री स्वामी समर्थ. आजच्या या महासंस्कृती मेळाव्याच्या निमित्तानं आपल्या परतूर नगरीमध्ये अ, ज्यांचे पदस्पर्श झाले असे आध्यात्मिक क्षेत्रातील महान व्यक्तिमत्व अ, परमपूज्य मोरेदादा असतील, तदनंतर आबासाहेबजी मोरे असतील, इथे उपलब्ध झालेले आहेत. परतूरकरांसाठी खरं तर ही पर्वणीच म्हणावी लागेल की अशा विभूतींचं या ठिकाणी पदस्पर्श झाला आणि त्यांचं मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी अ, ऐकायला मिळतं आहे. ही सुवर्ण संधी अ, आयोजित क करणारे, घडवून आणणारे अ, आदरणीय श्री माजी मंत्री बबनरावजी लोणीकर असतील, अ, युवा नेते आदरणीय राहुल भैयाजी लोणीकर साहेब असतील, या सर्वांच्या माध्यमातून हा सुवर्णयोग येथे घडून आला. अ, आपण सरळ जाऊयात आबासाहेबाकडं. आबासाहेब, सध्याच्या जीवनशैलीच्या संदर्भातील आणि आध्यात्मिक अ, जी काही चळवळ आपली आहे त्या संदर्भातील माहिती आम्हाला द्या.
आजच्या या महासंस्कृती कार्यक्रमात अ, आमदार आदरणीय लोणीकर साहेब आणि त्यांचे चिरंजीव अ, युवा नेते राहुल भैया आज महासंस्कृती महोत्सवाच्या निमित्ताने जे जे सामान्य लोकांचे जे प्रश्न आहेत ते सर्व एका छताखाली सोडवण्यासाठी आरोग्य शिबिर असो, अ, बचत गटांना एक चांगलं मार्केट देणं असो, विवाहाचे प्रश्न असो, त्यांच्यासाठी नोंदणी, स्वयंरोजगाराच्या माध्यमातून बेरोजगारांचं, असं सगळं एकाच ठिकाणी एका दालनात आणि अ, सर्वांपर्यंत सेवा व्हावी हे सर्व उपक्रम त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहे. दिंडोरी प्रणित सेवा मार्गाच्या वतीने दुपारी अ, दुपा संध्याकाळी अ, परमपूज्य गुरुमाऊलींचा मार्गदर्शनसुद्धा आपल्या सर्वांना लाभणार आहे आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वाद मार्गदर्शनाने या ठिकाणी आपल्या सेवा मार्गातले सुद्धा सगळे विभाग उपक्रम या ठिकाणी इथं उपलब्ध आहे आणि सर्वसामान्य सर्व जनतेला कुठलाही भेदभाव न करता, स्त्री पुरुष जात पात संप्रदाय कुठलाही भेद न करता सर्वांना ज्या सुविधा उपलब्ध व्हाव्या आणि त्यांचे प्रश्न, बरेचसे जे प्रश्न या कार्यक्रमातून निश्चित सुटतील. व विवाहाचा असो, आरोग्याचा असो किंवा व उद्योग व्यवसायावर मार्गदर्शन चांगल्यापैकी या कार्यक्रमातून त्यांना भेटणार आहे. म्हणून सर्वांनी या अ, कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि हे सर्व उपलब्ध करून दिल्याबरोबर शासन असो, अ, आदरणीय लोणीकर साहेब असो, त्यांचे चिरंजीव राहू भै भैया असो, या सर्वांचे खूप खूप अ, धन्यवाद. बुलंद आवाज महाराष्ट्र अ, या चॅनलला आमच्या खूप खूप शुभेच्छा. सामान्य जनतेचे प्रश्न ते चांगल्या पद्धतीने मांडतात, त्यांना पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.